काही वर्षांपूर्वी आलेला कांतारा सिनेमा सर्वांना आठवत असेलच. दशावतार सिनेमाच्या ट्रेलरवरून याची तुलना कांतारासोबत झाली होती. अगदी दशावतार या चित्रपटाचं पहिलं टीजर आणि पहिलं पोस्टर ज्यावेळेस रिलीज झालं त्यावेळेस प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता वाढली होती की मराठीमध्ये एक वेगळं आणि काहीतरी प्रचंड भन्नाट वेगळं बघायला मिळणार आहे. आणि हीच त्यांची संकल्पना किंवा हीच त्यांचे जे कुतूहल होते ते सत्यामध्ये उतरलेले आहे. आपल्या सर्वांना ज्याची उत्सुकतेने आतुरतेने वाट होती तो दशावतार हा मराठी चित्रपट फायनली रिलीज झालेला आहे. कोकणच्या मातीत घडणारं दशावतारी हे नाटक परंपरा आणि संस्कृतीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच दशावतार सिनेमाची घोषणा झाली तेव्हा उत्सुकता शिगेला पोहोचली होती. सिनेमाच्या निमित्ताने दशावतारी नाटक रुपेरी पडद्यावर अनुभवायला मिळणार हे माहीत झाल्यावर अनेकांमध्ये कुतूहल निर्माण झालं होतं. जास्त वेळ वाया न घालवता आणि जास्त चिंगळ्या न चापसता आता सिनेमाची कथा कशी होती आणि कसा होता सिनेमा हे आपण जाणून घेऊया. सिनेमाची कथा कोकणातील एका गावात दशावतारी नाटकांमध्ये काम करणारे ज्येष्ठ नट बाबुली म्हणजेच the one and only Dilip Prabhavalkar sir यांच्याभोवती फिरते. बाबुलीला गावात मोठा मान असतो. दशावतारी नाटकांमध्ये त्यांनी रंगवलेले विविध पात्र, विविध सोंगे बघायला मोठी गर्दी जमते. बाबुलीचं गावावर खूप प्रेम होतं. याशिवाय गावातील जंगल आणि राखणदार यांच्यावर देखील बाबुलीची नितांत श्रद्धा असते. माधव म्हणजेच बाबुली यांचा एकुलता एक मुलगा अर्थात सिद्धार्थ मेनन यांनी हे पात्र साकारलेलं आहे. वयोमानाप्रमाणे बाबुलीने आता दशावताराचं काम न करता आराम करावा ही माधवची इच्छा असते. परंतु लेकाला नोकरी मिळेल तेव्हाच दशावताराचं काम करणं बंद करेल अशी बाबुलीची अट असते. पुढे माधवला नोकरी मिळते, त्यामुळे बाबुली महाशिवरात्रीच्या दिवशी शेवटचा दशावतार करण्याचं ठेवतो. अनेक लोकांची गर्दी होते की शेवटचं दशावतार नाटक आता बाबुली साकारणार. परंतु त्याचवेळी एक अत्यंत मोठी आणि प्रचंड भयानक अशी घटना घडते आणि बाबुलीच्या पायाखालची जमीन सरकते. नेमकं तिथून कसा चित्रपट वळण घेतो आणि पुढे काय घडतं हे बघण्यासाठी तुम्हाला दशावतार हा सिनेमा बघावा लागेल. दशावतार या चित्रपटाचं दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केलेलं आहे. तसेच त्याची कथा देखील त्यांनीच लिहिली आहे. सिनेमाची संकल्पना अगदी उत्तम आहे. माझ्या मताप्रमाणे सुरुवातीला ज्यावेळेस चित्रपट चालू होतो तिथून जरा प्रेक्षकांना चित्रपट हा रेंगाळणारा वाटतो. पात्रांची ओळख होता होता मध्यांतर येतो आणि मध्यांतरानंतर इतका खतरनाक ट्विस्ट हा चित्रपट घेतो जो प्रत्येकाला आवडतो. दशावतार या चित्रपटाने मराठीमधला एक मोठा रेकॉर्ड देखील या वर्षीचा आपल्या नावावर केलेला आहे, तो पुढे मी सांगणारच आहे. दशावतार सिनेमात दिलीप प्रभावळकर यांचा अभिनय पाहणं ही प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी आहे. एखाद्या नटाला स्वप्नवत वाटावी अशी बाबुलीची भूमिका दिलीप प्रभावळकर सरांनी अत्यंत समर्थपणे साकारली आहे. येणारी पुढची पिढी आणि येणारे अनेक वेगवेगळे नट बाबुली यांची भूमिका बघतील आणि त्यातून अनेक गोष्टी शिकतील आणि ही भूमिकाच पुढे जाऊन लेजेंडरी भूमिका होईल. मी आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगतो. दिलीप प्रभावळकर सरांची एनर्जी, संवाद फेक, उत्कृष्ट कौशल्य अशी दशावतारात त्यांनी रंगवलेली विविध पात्र थक्क करून सोडतात. महेश मांजरेकर यांनी इन्स्पेक्टर मायकल डिसूजाच्या भूमिकेत रंगत निर्माण केली. वडिलांवर प्रेम करणारा महत्त्वाकांक्षी सिद्धार्थ मेनन यांनी साकारलेला माधव सर्वांच्याच लक्षात राहतो. त्याचप्रमाणे प्रियदर्शनी इंदलकर, रवी काळे, भरत जाधव, विजय केंकरे, अभिनय बेर्डे, सुनील तावडे यांच्या देखील खूप महत्त्वाच्या भूमिका या चित्रपटामध्ये आहेत. दशावतार या चित्रपटाने ह्या वर्षीचा मराठीमधील सर्वाधिक कमाई करणारा, पहिल्या दिवशी सर्वाधिक ओपनिंग मिळणारा 2025 सालचा सर्वात पहिला चित्रपट ठरला आहे. या चित्रपटाने आकडा जरी मोठा नसला तरी तब्बल 65 लाख रुपयांची पहिल्याच दिवशी कमाई केलेली आहे. माझी तर तीव्र इच्छा आहे की या चित्रपटाने 100 कोटींपेक्षा जास्त धंदा करावा आणि एक संपूर्ण वेगवेगळ्या इंडस्ट्रीला दाखवून द्यावा. नुसताच कांतारा नाही तर मराठीमध्ये देखील कांताराचा बाप भरलेला आहे.